सध्या गरमी खूपच वाढलेली आहे, त्यामुळे काहीतरी थंड प्यावंसं वाटतं. लहान मुलांना सध्या शाळेला सुट्टी असल्यामुळे बऱ्याच वेळा मुलं दुकानातून पेप्सी किंवा थंडाच्या बॉटल्स आणत असतात. म्हणूनच आज मी इथे घरच्या घरी pranitas recipe मध्ये थंडगार आणि लहान मुलांच्या आवडीची फ्रुटी बनवणार आहे. अगदी 10 मिनिटांमध्ये बनवून तयार होते ही फ्रुटी. चला तर मग आजच्या फ्रुटी रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, मी pranita, pranitas recipe मध्ये आपलं सर्वांचं खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. फ्रुटी बनवण्यासाठी मी इथे पिकलेले 2 आंबे घेतले आहेत, हापूसचे आंबे आहेत हे. त्यानंतर एक कच्ची कैरी घेतलेली आहे. सध्या मार्केटमध्ये इझी अवेलेबल आहेत हे दोन्ही आंबे, दोन्ही प्रकारचे आंबे. हे आंबे आहेत ना, मी 10 मिनिटं तरी पाण्यामध्ये ठेवून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता याची सालं काढून याच्या फोडक्या करून घेऊयात. इथे मी दोन्ही आंब्याच्या फोडक्या करून घेतलेल्या आहेत, पिकलेल्या आंब्याच्या आणि कच्च्या कैरीच्या सुद्धा. कच्ची कैरी मी इथे अर्धीच वापरली आहे, कारण थोडीशी मला जास्त आंबट वाटली, त्यामुळे मी अर्धीच वापरली. आता काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये आपण ज्या आंब्याच्या फोडक्या करून घेतल्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत आणि अगदी थोडंसं 2 ते 3 चमचे पाणी घालायचं आहे आणि याची एकदम फाईन पेस्ट अशी बनवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता इथे मिक्सरही लावून झालेला आहे. मस्त स्मूथ अशी ही पेस्ट बनवून तयार झालेली आहे. दोन्ही आंब्याच्या फोडक्या एकत्र तुम्ही लावू शकता मिक्सरला. इथे मिक्सरचं भांडं छोटं असल्यामुळे मी दोन्ही वेगवेगळं असं मिक्सरला लावून घेते आहे. याच पद्धतीने आता कच्ची कैरीसुद्धा मिक्सरला लावून घ्यायची आहे. कच्ची कैरीसुद्धा इथे मिक्सरला लावून झालेली आहे. तुम्ही बघू शकता याची सुद्धा मस्त अशी स्मूथ पेस्ट बनवून तयार झालेली आहे. आता हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी काय करायचं, मी इथे कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये मिक्सरला लावून घेतलेले दोन्ही आंब्यांचे पल्प घालून घेऊयात, कच्च्या कैरीचे आणि पिकलेल्या आंब्याचे. दोन्ही पल्प इथे घालून घेतलेले आहेत. मस्त असं हे मिक्स करून घ्यायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे आपल्याला. आंब्याच्या फोडक्या मिक्सरला लावताना अगदी थोडं थोडं आपण पाणी घालून मिक्सरला लावून घेतलं होतं, त्याच्यामुळे इथे थोडंसं जाडसर असं हे बेटर वाटतं आहे. त्यामुळे मी इथे साधारण अर्धा कप एवढं इथे पाणी वापरते आहे. पाणी घातलेलं आहे मी इथे. पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊयात. या स्टेजला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, जास्त फास्टही करायची नाही आहे. हे शिंतोडे उडू शकतात, पाणी घातलं आहे त्यामुळे.
आता गॅसची फ्लेम लो करायची आहे. थोडंसं मिक्स करून झालं ना की गॅसची फ्लेम लो करायची आहे. आणि आता यामध्ये घालूयात पाऊण वाटी साधारण साखर मी इथे वापरते. साखर तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा पिकलेल्या आंब्याच्या गोडीप्रमाणे साखर कमी जास्त तुम्हाला लागू शकते. आता हे साखर घातल्यानंतर मस्त असं हे ढवळून घ्यायचं आहे आणि लो गॅसवरच आपल्याला 7 ते 8 मिनटं तरी हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. जवळजवळ 7 मिनटं मी इथे हे मिश्रण शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे. साईडला अशी पापडी धरली आहे कढईला, तुम्ही बघू शकता. आणि याचा कलर सुद्धा तुम्ही बघू शकता, थोडासा शाईन करतो आहे. याचाच अर्थ आपलं हे मिश्रण शिजून तयार झालेलं आहे. आता गॅस आपण बंद करून घेऊयात आणि हे मिश्रण आहे ना पूर्णपणे थंड करून घेऊयात. तुम्ही बघू शकता इथे हे मिश्रण आहे ना फ्रुटीचं पूर्णपणे मी थंड करून घेतलेलं आहे आणि जसं जसं थंड होत गेलं आहे ना तसं तसं ते जाड होत गेलं आहे. आता हे मिश्रण आहे ना आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हे मिश्रण गाळून घेतल्यामुळे ना आंब्याचा अगदी थोडासा जो जाडसर पार्ट होता ना तो सेपरेट झालेला आहे. आता हे फ्रुटीचं मिश्रण आहे ना थोडंसं जाडसर आहे, त्यामुळे मी इथे पाणी घालून घेते आहे. 1 ग्लास मी इथे पाणी वापरलेलं आहे. हे आता ढवळून घेऊयात. जर अजून पाण्याची गरज असेल तर यामध्ये पाणी अजून आपण घालू शकतो. थोडंसं जाडसर वाटतंच आहे मला मिक्स केल्यानंतर. आता अर्धा ग्लास अजून मी इथे पाणी घालते आहे. पुन्हा ढवळून बघायचं आणि पाण्याची गरज असेल तर घालायचं. मी इथे थंड पाणी वापरलेले आहे, तुम्ही बर्फसुद्धा वापरू शकता या ठिकाणी. टोटल पाणी मी इथे 1.5 ग्लास वापरलेले आहे. आणि अशा पद्धतीने बघा मार्केटमध्ये मिळते तशी फ्रुटी घरच्या घरी बनवून तयार झालेली आहे. तर ह्या उन्हाळ्यात ही थंडगार फ्रुटी नक्कीच करून बघा, खूप छान होते, खूप चविष्ट होते ही. अगदी मार्केटमध्ये मिळते त्यापेक्षाही सुंदर अशी ही फ्रुटी बनवून तयार होते. तर ह्या उन्हाळ्यात तुम्ही नक्की करून बघा आणि कशी झाली आहे फ्रुटी मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आजची ही फ्रुटीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर pranitas recipe ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूयात अशाच मस्त नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.